Satara शहर पोलीस ठाणे हद्दीतील एका नागरिकास पैशाचा पाऊस पाडून हवेतून गुप्तधन काढून देण्याचे आमिष दाखवून 36 लाखांची फसवणूक करणाऱ्या व्यक्तीला सातारा शहर DB पथकाने अटक केली आहे. या आरोपीला पोलादपूर या ठिकाणाहून ताब्यात घेतले असून त्याने घडलेला प्रकार हा अन्य साथीदारांच्या मार्फत केला असल्याचे सांगितले. सदर आरोपीची कसून चौकशी चालू असून सदर गुन्ह्यात कोणाकोणाचा सहभाग आहे याबाबत पोलीस तपास करीत असल्याची माहिती सातारा शहर पोलिसांनी बुधवार दिनांक 26 जून रोजी रात्री 9 वाजता दिली. सातारा शहर पोलीस ठाण्यात 25 जून रोजी तक्रारदार यांनी पंढरीनाथ गणपती पवार उर्फ काका महाराज यांनी अघोरी पूजा, जादूटोणा, चमत्कार करून त्यांच्या विक्रीतून व पैशाचा पाऊस पाडून हवेतून गुप्तधन काढून देण्याचे आमिष दाखवून तक्रारदार यांच्याकडून वेळोवेळी रोख रक्कम व ऑनलाईन स्वरूपात 36 लाख रुपये घेऊन फसवणूक केली असल्याची तक्रार दाखल झाली होती. या तक्रारीवरून सातारा DB पथकाने सदर आरोपीची माहिती मिळून आरोपीला पकडण्यासाठी रायगड जिल्ह्यामध्ये काही संशयितांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी करून या आरोपीला पोलादपूर येथून अटक करण्यात आली आहे.